शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामामध्ये गहू ह्या पिकाची खूप मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. सध्याच्या काळात बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे गहू हे पीक उगवून झालेले आहे. तर गहू हे पीक उगवल्यानंतर सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे तणनाशकाची फवारणी. कारण गहू तर निघालाच आहे, पण त्यासोबत तणसुद्धा निघालेले आहे. व्हिडिओमध्ये आपण बघू शकता. तर तणनाशकाची फवारणी आपण कधी करायला पाहिजे, कोणत्या तणनाशकाची फवारणी करायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, गहू हे पीक पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान झाल्यानंतर आपल्याला तणनाशकाची फवारणी करून घ्यायची आहे. परंतु तणनाशकाची फवारणी करत असताना जमिनीमध्ये ओल असणे तितकेच महत्त्वाचे आहे. कारण जमिनीमध्ये जर ओल असणार नाही तर तणनाशकाचा अपेक्षित रिझल्ट आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे गहू हे पिकाला वीस ते बावीस दिवसाच्या दरम्यान पाणी दिल्यानंतर आपल्याला तिथून दोन ते तीन दिवसानंतर तणनाशकाची फवारणी ही करून घ्यायची आहे. तर तणनाशकाची फवारणी करत असताना आपण यू पी एल कंपनीचे वेस्टा या तणनाशकाचा वापर करणार आहोत. तर दरवर्षी भरपूर शेतकरी ह्या तणनाशकाचा वापर करत असतात. शेतकऱ्यांना खूप चांगले रिझल्ट या तणनाशकाचे मिळालेले आहे. तर वेस्टा यू पी एल कंपनीचे वेस्टा हे तणनाशकचे वापरत असताना प्रमाण आपल्याला एकशे साठ ग्रॅम प्रति एकरी याप्रमाणे वापरायचे आहे. वेस्टा या तणनाशकाची फवारणी करत असताना पाण्याचे प्रमाण हे अधिक म्हणजेच दीडशे ते दोनशे लिटर पाणी घेऊनच आपल्याला फवारणी करायची आहे, तरच शेतकरी याचा चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गहू या पिकामध्ये कुठलंच तण या फवारणीनंतर दिसणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचे आहे. धन्यवाद.